चालू सांगा. काढा बेना काढा.
सांग रे तू रे.
काढ बेना काढल्या ना मग काय दिल तुले कार भाऊ.
तू सांग रे. दे रे, सांग, तू सांग.
अरे वाघाना मोटरसायकल.
बोल,
जाओ बापू.
सांग सांग केवढं सांग. हा, तू सांग ना पहिले तो आता मला हा.
तू नाव ठेव महाराज चौदा करता घेऊन सांगा तुझी
बेचाळीस सांगा.
बेचाळीस हजार.
चल मांग पटका मग.
अरे सांगू दे ना तू केवढा मागन
त्यांना सांगू दे रे, त्यांना काय सांगायचंय बोल.
लाख रुपया का सांगा ना.
असं यन मा काय यन मा ते बोलाव महाराज.
टाक काय काय बोलू बा
मधला रस्ता तुम्हाला हातीवर काढा, तुम्ही मारू ना बघताय.
फक्त दोन्ही घर दिवस सारखा लावा.
नाही, दोन्ही घर सारखा नाही, पण तो ब- बैल पाहून किंमत करावं लागेल आपल्याला.
नाही बैल पाहून नाही, बैल पुरं करा नाही ते.
काय म्हणता नेमका तो? नाही म्हणून नाही आपल्याला बैल पाहून बैल आपल्या आता तुम्ही तर एक लाखाच्या पुढे जोड विकली, पण कशी बैल होती ती?
मी काय
नाही,
त्याचा बाप आहे हो.
मन करते वाला नेमन करते बाबा.
तुम्ही एक लाखच्या पुढे जोड विकली, पण ते बैल बी कसा होता? नाही नाही
अरे
बाप आहे बडा बैलच मा अक्का टेला रे चाल देवा तो.
नाही नाही चालणार. पंचवीस हजार रुपये नाही त्यांनी नाही नाही पंचवीस हजार वर तो नाही नाही म्हणत पंचवीस हजार जाऊ दे.
ते नोट बदला नोट करा. मी दान नोट काढण्याचा एक आला रे.
कसं तुम्ही आपले माणसं तर कधी आपला प्रेम राहायला पाहिजे, बरोबर आहे.
नाही तर मग जाऊ द्या ना, काही एवढा विषय नाही.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे व्यापारी यांच्या दावणीतील ही जोडचा पण व्यवहार चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक सबस्क्राईब शेअर करा विसरू नका. तर व्हिडिओमध्ये काय होतं मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती पण दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्यवहारमध्ये काय करतो मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
तो भाऊ अकरा वर नाही म्हणत ना, तर बैल चांगला आहे तर नाही पैसा नाही विषय.
नाही हो, पैसा नको देऊ द्या तेच ले. पैसा कोण मागे ना तेच ना बा. पैसा हात दिलो विचारी नाही तेच.
भाऊ
बोला भाऊ, तुम्ही भाऊ साहेब तुम्ही बोला. नाही तुम्ही बोला.
तुम्ही काय सांगू इतके पन्नास चाळीस जाऊ दे
ठिकाण पन्नास हजार सांगा ना.
रे बेटा तीन मान आले ना तर फटफट बोला, आम्ही देखते पहिले लिखो तो ली जाना ली जाओ, नाही तर मग बोल बोल पटपट. काय आबा का तू काय डेअरिंग करत नाही त्याला एक टाक.
काय नाका नाही जरा सांगते.
बोला भाऊ साहेब बोला.
तुम्ही काय सांगा?
काही विचारण काम नाही, तुम्ही काही मधुबन मागे पडेल.
बापू
बोला.
मला काय मारू इतकी काय सांग पन्नास आणि चाळीस सांगू नको देवा ना सांग
मी काय ना मी तुम्ही वस्तू ठिकाण पन्नास हजार सांगा.
चल बोल पटकन बाप विकी.
नाका नाही सारा.
पस्तीस हजार रुपये लेसू भाऊ.
हा हा नजीक कधी राहणार
चला बोला.
इथला दूर नको जाऊ ना, ऐकत जाय ना तो मग
बोलू का एकाच सोबत एकाच सोबत
असं बोला दोन्ही हा दोन्ही करा सारखा जीवा लागायला पाहिजे.
नाही बरोबर दोन्ही सारखा ठेव.
जाऊ दे नंदी येतो, जाऊ दे, जाऊ दे.
हा
मी काय म्हणतो साडे सतरा हजार रुपये लिहा मोडा.
बापरे
कचरा येईल मग.
काही खतरा होत
हा
अरे बाई मग काय झालं
बोला.
नाही नाही ते
अरे दे, अरे दे दे.
मी टाकतो सांगून बाकी या एकवीस हजार रुपये लेणी जे पहिले जाऊ चल जाऊ दे मी टाकतो दे जाऊ दे चल मी टाकतो
बोला भाऊ साहेब, नेमन बोला, तुम्ही बोला हो.
म्हणजे आहे ना जाऊ टाका अरे
मी काय सावधानात करा एक तुम्ही बोला. नाही तुम्हाला बोला ना भुक्या मी तुम्ही बोला. नाही तुम्ही बोला. शंभरी बोलल्या तरी टोकी बोला.
अरे बाबा म्हणजे काय मी आता जाऊ सांगितलं
मी साडे सतरा सांगितलं तुम्ही मला अडीच मी दिवस सांगितलं.
हा मी आणि टाकतो सांगतो मला नको काय
दे रे एक जाऊ दे ते रे ते बी अरे नाही, बरोबर आहे आता मोड ना.
तू सांग ना भाऊ. बापूजी सांग.
भाऊ, मी काय
का हो आपला?
हो भाऊ, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही ते करते.
तुम्ही बोला ना हो.
हो भाऊ, आका घर तुला वीस हजार रुपये आम्ही दोन्ही पंचवीस पंचवीस टाकतो द्या तो दे.
नाही ना हो, अरे काय बी का काय बी.
अरे तो यार ते मामा मी टाकतो पंचवीस रुपये नको देतो मला.
बोला ना, पण बोला.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तो सिंग बैल वगैरेचा व्यवहार वगैरे झालेला आहे ती जोडचा. तर आता बघू आता बाकी जोड्यांच्या काय होतं काय नाही. बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील आपण थोडं इंट्रोडक्शन पण घेणार त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांच्या. बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीला एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आलेले आहे. धरणगाव तालुका धरणगाव शेतकरी मित्रांनो, जिल्हा जळगाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण जोडींच्या मी रेट वगैरे सांगणार आहे आता ना. आता व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मयूर दादा, काय किंमत लावली जोडची?
नमस्कार दा. ये पासष्ट हजार.
पासष्ट हजार आहे का? दाताला कशी आहे?
कर दा दे.
दाताला करदात करते. कामाची गॅरंटी कशी भेटेल मग?
पुरी गॅरंटी आकलून पैसे.
दोन दिवस आकलून पैसे, मार्के अभ्यासाचे संपूर्ण मालक तुम्ही असता म्हणजे असं आहे का?
पुरी गॅरंटी.
तर हिची काय जोड आहे, हिची काय किंमत आहे म्हटलं?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. हिला मागितलं कोणी मार्केटला?
मागताय पासष्ट पर्यंत मागताय.
कितीपर्यंत मागताय? पाच साठ हजारपर्यंत मागताय. दाताला कशी जोड वगैरे?
दादाला करदा दे.
दाताला करतात ते. गाडा वखरला एकदम क्लिअर चालू आहे का?
पुरी गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, गाडा वखराची संपूर्ण गॅरंटी आहे.
बाया पोरं कोणी काय सोडित ना.
बाया पोरांना जर बैल मारला त्याची पण गॅरंटी म्हणजे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढी संपूर्ण गॅरंटी देत आहे. आणि ही जोडचे काय मग मयूर दादा?
नव्वद हजार आहे त्याचा.
नव्वद हजार याचे सांगायचे. तर घेण्या देण्यामध्ये कसं राहील मग?
कम जास्त करून टाकू आपण.
करून टाकू म्हणजे शेतकरी आल्यावर. दाताला कसे आहे आणि दाताला करतात एक माडवी शहरी आहे का?
दादाला करदा दे. हो महाविषय.
माडवी शहर जातीची जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडी एकच नंबर अशी क्वालिटीची, संपूर्ण कामाची गॅरंटी घेता मित्रांनो ते. आणि हिची काय लावले मग मयूर दादा?
पासष्ट हजार आहेत फक्त.
फक्त पासष्ट हजार.
हो.
हिला मागताय कोणी मार्केटला?
मागताय.
कितीपर्यंत मागताय?
त्यांना दोन कम साठशे मागितले.
दोन हजार कम साठ हजार रुपयाला मागताय मित्रांनो.
हो.
जोड बघू शकता तुम्ही, थोडी मोठ्या मापाची जोड आहे आणि छोटे शेतकऱ्यांसाठी एकदम कमी रेटमध्ये चांगली परवडेबल रेटमध्ये जोड आहे मित्रांनो. खरेदी करण्यासाठी तुम्ही मयूर सेठ धनगर व बापू सेठ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हिच्या काय मयूर दादा मग?
पासष्ट हजार आहेत ते.
पासष्ट हजार याची आहे. दाताला कशी आहे? आणि दाताला पूर्ण होत आहे.
दादाला पूर्ण होता.
कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल. गाडा वखर का संपूर्ण चालू आहे म्हणजे ते.
पुरी गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडा दाखवलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहितीगिरी वगैरे घेतलेली आणि किमती सांग सांगितलेले आहे. तसं त्यांचा मोबाईल नंबर पण मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला देऊन देईल. खरेदी करण्यासाठी बापू सेठ धनगर, मयूर सेठ धनगर यांच्या दावणीतील तुम्हाला संपूर्ण बैलजोडा दाखवलेला आहे. खरेदी करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड एकच नंबर असते, गॅरंटी असते मित्रांनो. खरेदी करण्यासाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर चला मग आता आपण बाकीच्या जोड्यांची पण माहिती देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी.